नमस्कार, हिंदवी समाचारमध्ये आपले स्वागत. बार्शीतील रिक्षा चालक आक्रमक, रिक्षा चालक आणि मालकांनी घेतली बार्शी पोलीस स्टेशनकडे धाव. बार्शी शहरातील सोलापूर रोड येथील VK मार्टच्या ठिकाणी असलेल्या VK मार्टच्या अतिक्रमणामुळं रिक्षा चालकांना नाहक त्रास होत आहे. त्याचबरोबर हातावरती पोट असलेल्या रिक्षा चालकांना VK मार्टच्या कर्मचाऱ्यांचा त्रास होत असल्यामुळं न्यायाच्या मागणीसाठी बार्शीतील रिक्षा चालक आणि मालक यांनी बार्शी शहर पोलीस ठाण्यामध्ये धाव घेऊन त्या ठिकाणी न्यायाची मागणी केली आहे. चला तर मग बघूया यावेळी रिक्षा चालक व मालक यांनी केलेली मागणी. आज या ठिकाणी आपण सर्व बार्शीतील अनेक रिक्षा चालक या ठिकाणी उपस्थित आहात आणि बार्शी पोलीस ठाण्यामध्ये आपण एक तक्रार दिलेली आहे. तर नेमकी ती कोणत्या प्रकारची आणि कशा प्रकारची तक्रार आहे?
नमस्कार, आम्ही सर्व VK mart रिक्षा स्टॉपचे चालक मालक सर्व रिक्षा पदाधिकारी आहेत. आम्ही सातत्यानं जेव्हापासून VK मार्टची स्थापना झाली तेव्हाच्या आधीपासून आम्ही रिक्षा चालक आहोत आणि तिथं आम्ही उदरनिर्वाहासाठी धंदा करतो. आणि तिथं रिक्षा चालवत असताना एक साधारणतः दिवाळीच्या पिरियडपासून सदर मालक व त्यांचे जे कामगार आहेत त्यांच्याकडनं आम्हाला सततचा त्रास चालू झालेला आहे की बाबा रिक्षा लावू नका, रिक्षा अडथळा होत आहेत. तरी आम्ही रिक्षा एक रस्त्याच्या लांब खूप 100 मीटर अंतरावर एक झाड आहे, त्याखाली एक आमचा रजिस्टर स्टॉप आहे नगरपालिके मार्फत मंजूर, तिथं आम्ही रिक्षा लावून आम्ही नंबरनं धंदा करतो. पण आता अलीकडं काय त्या दिवाळीच्या पिरियडमध्ये त्या मालकानं त्यांचं मेन गेट बंद करून आम्हाला बाहेरनं त्यांच्या आतमध्ये रिक्षा लावून त्यांचा धंदा केला. आम्हाला बाहेरनं पॅसेंजर जास्तीत जास्त मिळू नये हे करतायत. त्यांचं ना आमचं काही वैर नाही, तरी पण तो त्यांचे माणसं आमच्याकडे पाठवून रिक्षा लावू नका, आतमध्ये आणून माणसं भाडं भरू नका बाहेरनं. आता पॅसेंजरची आम्ही जर आतनं रिक्षा भाडं नाही भरलं तर पॅसेंजरची हेंडसाळणी होती आणि त्यांना ज्येष्ठ वयस्कर माणसं येतात रिक्षाला, त्यांना काय माल उचलून गेटच्या बाहेर आणता येणार आहे का? आम्हाला तर रिक्षा आतमध्ये न्यावीच लागेल ना. मग ते काय करतात, त्यांचे माणसं आमच्या अंगावर पाठवतात की बाबा तू ही करून रिक्षा आतमध्ये आणू नको, धंदा लावू देत नाहीत किंवा आम्हाला सतत धमक्या देतात की तुम्हाला आम्ही खोट्या गुन्ह्यात अडकवील किंवा वगैरे वगैरे दाखवतो. तरी आम्ही एक रितसर आमचा जो जे आमचा प्रॉब्लेम आहे ते आम्ही रितसर पोलीस स्टेशनला तक्रारी अर्ज दिलेला आहे. ते आमचे सर्व पदाधिकारी आहेत, त्यांना जो आम्हाला योग्य न्याय मिळावा एवढीच आम्हाला नम्र विनंती आहे.
याच्या अगोदर या मागणीसाठी त्यांच्याबरोबर काही चर्चा वगैरे झाली होती का तुमची?
हा, दोनदा तीनदा आम्ही त्यांना बोललो होतो, म्हणजे तसं चर्चा नाही झाली. दोनदा तीनदा आमचं कसं बोलणं झालं की स्टॉप संदर्भात बोलणं झालं की बाबा आम्ही लावू, आम्ही तरी बी रस्त्याच्या पार्किंगला अडथळा न होईल अशा गाड्या पार्किंग करतो, तरी पण त्यांचं काय त्यांचं मन सॅटिस्फाईड होत नाही. ती मार्किंग मनानच येतात, मार्किंग करतात, इथंच लावा तिथंच लावा, पण तसं पैसे जिथं स्टॉप आहे तिथं अधिकृत नगरपालिकेचा आमचा अधिकृत स्टॉप आहे, आम्ही तिथंच लावणार ना. आणि त्यांनी अतिक्रमण बी भरपूर केलं. आम्ही जिथं रिक्षा लावत होतो ना स्टॉपच्या लाईनीनं, तिथं अतिक्रमण बी करून त्यांनी हे केलंय. त्यांचं बाकीचे त्यांनी त्यांचं इलिगल अतिक्रमण करून जसं आम्हाला दूर करता येईल तसं करायला स्टॉप.